आज करूया नाश्ता सेंटर किंवा लग्नामध्ये आचारी करतात ना, अगदी तसं चिकट न होणारं मऊशार आणि गरमागरम उपीट. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड व्लॉग्समध्ये आज आपण करतोय नाश्ता सेंटरवर किंवा लग्नामध्ये आचारी करतात ना तसं एकदम मऊसूत असं उपीट, असं जिभेवर ठेवलं की विरघळतं तसं. आपण घरी करायला गेलो की कधी होतं तर कधीतरी असं एकदमच दाटल्यासारखं होतं, कधी एकदमच चिकट होतं. तर जेव्हा तुम्हाला परफेक्ट उपीट करायचं असतं ना त्यावेळी तुम्हाला जर कांदा, रवा आणि पाण्याचं प्रमाण समजलं तर अर्धी बाजी तुम्ही जिंकली म्हणून समजा. तर हे प्रमाण तर बघायचंच आहे, त्यासोबत बऱ्याच टिप्स सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की यासाठी कांदा, रवा आणि पाण्याचं प्रमाण काय असावं. तर उपीटासाठी आपण घेतला अडीच वाट्या रवा, दीड वाटी बारीक चिरलेला कांदा, साडेसात वाट्या पाणी जे आपण मगाशी घेतलं. तर इथं आपण रवा घेतला, त्याच्यात तिप्पट पाणी घेतलं, म्हणजे त्याच वाटीने तिप्पट पाणी मोजायचं, त्यामुळं परफेक्ट मऊसूत उपीट तयार होतं. त्याचबरोबर कांद्याचं प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित घेतलं तर उपीटाला छान क्रीमीनेस येतो आणि उपीटही अगदी तसंच तयार होतं. चला आता प्रमाण तय बघितलं, आता बाकीचं साहित्य काय लागणार आहे आणि उपीट कसं करायचं ते बघूया. रवा भाजण्यासाठी दोन चमचे साजूक तूप, फोडणीसाठी लागेल तीन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ, पाव चमचा हिंग, तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक इंच किसलेलं आलं, थोडासा कढीपत्ता, एक चमचा कोवळी बारीक चिरलेली कोथिंबीरची देठं, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर रवा भाजायला घेण्याआधी आपण हे पाणी उकळायला ठेवूयात. तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊ. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे साजूक तूप. कढई जाड तळाचीच घ्यायची. तर तूप आपलं चांगलं गरम झालं, आता याच्यावर रवा घालायचा आणि मंद आचेवर रंग न बदलता असा सतत ढवळत भाजून घ्यायचा. तर रवा भाजत असताना गॅस कमी ठेवून भाजावा, म्हणजे रवा आतपर्यंत छान भाजला जातो, हलका फुलका होतो आणि याचा रंग डार्क येत नाही. रवा भाजताना जर गॅस मोठा ठेवला तर रवा रंग तर बदलतोच, शिवाय तो कडक होतो आणि पाणी नीट ओढून घेत नाही, त्यामुळं उपीट अजिबात चांगलं होणार नाही. आणि हे घ्या, सात ते आठ मिनिटांनी रवा मस्त भाजून झालाय, हलका फुलका झालेला आहे, असा मस्त घमघमाट सुटलाय आणि बघा याचा रंगसुद्धा बदलला नाहीये. रवा भाजून झाला, याला एका ताटामध्ये काढून घेऊ. रवा भाजला, आता फोडणी करू. कढईमध्ये घेऊया तीन चमचे तेल. तेल चांगलं तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूयात उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. याला अगदी काही सेकंद परतून घेऊया. डाळी परतल्या, आता यामध्ये घालूयात हिंग, हिरवी मिरची, किसलेलं आलं, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीरीची देठं. आता यालाही एक अर्ध्या मिनिटांसाठी परतून घेऊ.
सगळं परतून घेतलं. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे. तर इथं बघा आपल्याला कांदा खूप जास्त परतायचा नाही. जर आपण कांदा जास्त परतला तर उपीटामध्ये तो असा कचकच लागतो, शिवाय उपीटाला अगदी डार्क रंग येऊ शकतो. त्यामुळं कांदा हलक्या गुलाबी रंगावर मऊसर होईपर्यंतच परतायचा आहे. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तसंच आपण ही कोथिंबीरची देठं घातली ना, त्याने काय होतं उपीटाला एक खूप मस्त चव येते. एकदा जरूर ट्राय करा. आता तुमच्याशी बोलता बोलता बघा कांदा मस्त परतलाय. आता असा हलका फुलका गुलाबी दिसायला लागला. आता यामध्ये घालायचा आहे भाजलेला रवा आणि हा रवा कांद्यासोबत दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. रवा कांद्यासोबत परतला की त्याला तेलाचं मस्त कोटिंग येतं आणि उपीट अजिबात चिकट होणार नाही. तर हे बघा दोन ते तीन मिनिटं रवासुद्धा कांद्यासोबत मस्त परतून झाला. गॅस कमीच ठेवूयात. आता आपण बाजूला ठेवलेलं पाणीसुद्धा उकळलंय. हे थोडं थोडं करून रव्यामध्ये घालायचं. पाणी घालत असताना गॅस कमी ठेवायचा. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्स करायचं. याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. जर आपण एकाच वेळी जास्त पाणी घातलं तर ते एकदम फसफसून अंगावर येऊ शकतं. तर इथं मी हळूहळू करून सगळं पाणी घातलं आणि हळूहळू गुठळ्या मोडत गेले. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, साखर आणि याला पुन्हा चांगलं एकजीव करू आणि गुठळ्या मोडून घेऊ. आता बघा दोन तीन मिनिटं याला मस्त ढवळून घेतलं आहे, सगळं अगदी छान झालं. आता याच्यावर झाकून याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर दणदणीत वाफ काढायची. दोन ते तीन मिनिटं मस्त वाफ बसली आहे आणि हे बघा कसलं भारी उपीट तयार झालंय. एकदम असं मऊसूत पण अजिबात चिकट नाही, रंगही मस्त आलाय. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि याला मिक्स करून घेऊ. तर मस्त गरमागरम उपीट तयार आहे. असं छोट्याशा ताटलीमध्ये घ्यायचं. आवडत असेल तर वरून तुम्ही बारीक शेवसुद्धा घालू शकता. मी फक्त कोथिंबीर घालतेय. उपीट तर झालंय, सोबतीला चहा असेल तर आहा क्या बात है. तर बघितलं किती मस्त उपीट तयार झालं, अगदी मऊसूत आणि अगदी ते आचारी करतात ना अगदी तसंच. पण जर तुम्हाला याच्यापेक्षाही मऊसूत उपीट हवं असेल, म्हणजे असं थोडंसं पातळ, किंवा तुमच्या घरात लहान मुलं आहेत, आजी आजोबा आहेत, किंवा तुम्हाला तसं आवडतं, तर यामध्ये आपण जे पाणी घेतलं त्याच्यात अजून एक ते दीड वाटी पाणी वाढून घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर उपीट असं मऊसूत तरीसुद्धा असं रवाळ रवाळ मोकळं पाहिजे असेल तर तुम्ही बारीक रव्याच्या ऐवजी जाड रवा वापरा आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अजून एक अर्धी वाटीने वाढवा, मग तुम्ही अगदी छान उपीट करू शकाल. त्याचसोबत रवा आणि कांदा भाजतानाच्या टिप्स आवर्जून फॉलो करा. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरून ही रेसिपी जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.